नमस्कार सर्वांना, गुड इव्हिनिंग. सायंकाळची वेळ आहे आणि आम्हाला बाहेर जायचं आहे. नंतर सांगते तुम्हाला मी कुठे जायचं आहे. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
चल, आपल्याला उशीर होतो.
आम्ही निघालो होतो आणि आम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जायचं होतं. हे कॅम्पातील हिम्मतनगर जुनी पोलीस लाईन येथील केंद्र आहे. हे केंद्राचे प्रवेशद्वार आहे. तर वेदू आणि त्याचे पप्पा जात आहेत पुढे आणि मी शूट घेतीये. इकडे पुष्कळ झाडं वगैरे आहेत, खूप छान वाटतं इकडे. हे बघा, तुम्ही बघू शकता. इकडे हवनकुंडातून धूर निघत होता आणि फारच मंगलमय वातावरण होतं केंद्रात. आज गर्दी कमी आहे, पण गुरुवारी खूप गर्दी असते केंद्रात, कारण दर्शनासाठी पण भक्तांची लाईन असते त्या दिवशी. पण आज मोकळं मोकळं वाटत होतं खूपच.
बापू.
नंतर आम्ही हातपाय धुवून घेतले आणि औदुंबराला नमस्कार करून प्रदक्षिणा पण केल्या.
वेदू.
तर बघा, औदुंबराचं वृक्ष दिसतंय ना इथे. पण तेव्हा शूट घ्यायला नाही जमलं, म्हणून मग घ्यायचं राहून गेलं तेव्हा शूट. मिस्टर नमस्कार करतायत इथं. इथून स्वामींची तसबीर खूप छान वाटते. मध्ये गेल्यानंतर स्वामींच्या पादुकांवर डोकं ठेवून नमस्कार केला, मुजरा पण केला त्यानंतर. आणि वेदू पण मी जसं करते ना तर तसंच करतोय माझ्याकडे बघून. आता दिसेलच तुम्हाला, बघा. पहिले माझं बघतो तो आणि मग तसंच करतोय. म्हणजे तो पण नमस्कार करून मुजरा करतोय, पण तो हळूहळू करतोय. स्वामींकडे पाहिल्यानंतर मनात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण होतो माझ्या. त्यांच्याकडे बघून असं वाटतं की ते सोबतच आहेत आपल्या. इथे रक्षा लावली आणि मग आम्ही इकडून खडी साखरेचा प्रसाद पण घेतला. कोणाला माळ जप करायची राहिली तर ते या आवारात बसून पण माळ जप करत असतात. तर एक काका करत होते तिथे माळ जप. इकडे स्वामींच्या उजव्या बाजूला श्री शिवहरेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्यासमोरच हवनकुंड पण आहे. या मंदिराचं बांधकाम नवीनच आहे आणि खूप छान पिंड आहे महादेवांची आणि खूप स्वच्छता पण असते इथे. पिंडीवर छान अशी फुलांची सजावट केलेली आहे. मग मी इथे नमस्कार करून घेतला आणि वेदू बघा काय करतोय. नंदी महाराजांच्या कानात वेदू काहीतरी सांगत होता. आम्ही त्याला विचारलं की काय सांगितलं, पण तो काही सांगत नव्हता आणि आम्ही त्याला सांगितलं पण नव्हतं की असं कर, पण तो त्याचं त्याचंच करतो. मी तर नव्हतं केलं असं, पण आमच्या अगोदर त्या ताई होत्या ना, नंदीच्या कानात काहीतरी सांगत होत्या, तर त्यांचं बघून वेदूने केलं असावं असं मला वाटून राहिलं.
बराच वेळ गप्पा चालू होत्या वेदूच्या नंदीसोबत. लहान मुलांचा आनंद असाच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असतो, आपल्या मोठ्यांसारखं त्यांचं नसतं. आणि इथून बघा आता तुम्ही किती छान वाटते महादेवांची पिंड. आपण ते दोन बोटांमधून बघत नाही का, तर तशीच वाटते, एकदम छान. झेंडूचं फूल पण किती छान दिसतंय, सुरेख. आता आम्ही निघालो होतो आणि केंद्राच्या समोरच हे छोटंसं गार्डन आहे. इथे झोका वगैरे पण आहे आणि बसायला बाक पण आहेत. वेदूला खेळायचं होतं पण आम्ही नाही गेलो, कारण की आम्हाला बाजारात जायचं होतं ना. तर हा कॅम्पातील सोमवार बाजार आहे.
झालंय का तुला काकडी आवडते ना?
वेदांशला खारी आवडते ना, तर त्यासाठी मिस्टर इथून खारी घेत होते वेदूसाठी. वेदूला खारी खूप आवडते ना म्हणून. नंतर आम्ही इकडे आलो समोसे आणि कचोरी घेण्यासाठी.
मला दोन कचोरी आणि दोन दोन कचोरी, दोन समोसा. ओके का?
हो. तुला कचोरी का समोसा काय?
दोन
कचोरी पण आणि समोसा पण का? ठीक.
दोन समोसा, दोन कचोरी.
हा एक
ए दोन कचोरी आणि दोन समोसा. तुम्हाला बी आवडतो का कचोरी आणि समोसा?
कचोरा नाही रे, कचोरी.
कचोरी.
हे मी एक वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेत होती, कारण की मला हे खाली द्यायला जायचं होतं ना म्हणून. बाजारातून आणलेले काकडी, टोमॅटो आणि मक्याचे कणीस मी पाण्याने स्वच्छ धुवून टाकले आणि चाळणीत निथळत ठेवले आणि कोथिंबीर पण निवडून टाकली. पाणी निथळल्यानंतर ते कापडावर सुकायला ठेवले मी. मी असंच करते, भाजीपाला बाजारातून आणल्यानंतर स्वच्छ धुवून टाकते आणि पालेभाज्या निवडून टाकते. बाजारातून येताना मी अजून काहीतरी आणलं होतं आणि हा सस्पेन्स आहे, तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळेल. तुम्ही ओळखलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय आणि शुभरात्री.